Good morning, good morning. चला बघा आता हिचा के अगं मधनं सर कुठं घेऊन जाते बघू दे. चला मनीषा चला. बघा मित्रांनो, ताई दादांनो, ऑलरेडी आम्ही झोपेतून उठायच्या अगोदर तिनं दोन पिलं कुठेतरी नेऊन ठेवली होती. तिला घरात सुरक्षित वाटेना. आता हे पण कुठे घेऊन चालली बघायचंय आपल्याला. चला फॉलो मी, फॉलो मी. काय सगळे आले ते.
चल.
बघा कसा एक आईच आईचं प्रेम दुसऱ्या घरात नेऊन ठेवते जिथं कोणाच ना. घ्या
झालं.
आता काय,
आता बमला.
आता काय देवता का देवता काला काय म्हणायचं?
तिला अजिबातच दूध देत नसते आता, येऊ दे.
कुलूप उघडा. बघा मित्रांनो, या घराला कुलूप आहे
ती गेलीत पुण्याला.
आणि या घरातली फॅमिलीतली माणसं सगळी पुण्याला आहे ती, इथं कोणी सुद्धा नाही. आता ह्या घरातनं तिला काढायची कशी, पिलं काढायची कशी? आपण सारखं व्हिडिओ बनवत होतो, आपण किती त्रास दिला तिला, चार चार पिल्लं तिची इकडे तिकडे करायचं. आरती, या विषयावर तुझं मत काय आहे?
गप्प बस.
लाजली आरती, लाजली.
दोन फुलं तिने घरात ठेवलेली.
अयो.
तो अजून एक आणखी एक राहिले आता घरात.
आले आले आले. काय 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 आता आणायचंय का दुसरं? हा दुसरं आणायचंय का?
मग आता ते कसं का प्यायचा तिला.
एक राहिला एक म्हणू. आम्हाला नको बोलू आता, तू तू बोलू नको आता आम्हाला. तू तुझी लेकरं नेली ते ना तुझ्या दुसरीकड. आता कुठे चालली, कुठे चालली आता? चालली मसनात. हा कुठे चालली आता? हा
चला ती पिलू माझा शेवटी बघू दे.
मन मना कुठे चालली तू आता? चौथं पिलू पण नेणार का? बघा बघा आता गुलवाय लागली, लाडाला या लागली. ह्यांच्यापासून ही जी पट्टी पाडून ती लिकरू कसं घेऊन जायचं? हा ही आहे ना डोक्यात तुझ्या, होय म्हण,
बघा ते म्हणा माग फिरून बघ की.
हाय का नाही? तू आता गुलवाय लागली काय म्हणू? आ का दमली? छान लोकांच्या घरात लेकरं ठेवले ती, तुला लाजबीज वाटत नाही का? हा कुलूप लावलंय त्या घराला, आई म्हणणारी. हा म्हणे इकले ग बाला, इकले इकले इकले, य य य. तुला काय झालं, तुला काय झालं, तुला लेकलं प्याली आहे ते का तुझ्या? बघू अगं तिकडे कशाला जाते म्हण, अगं तिकडे कशाला जाते म्हण. बस बघा बघा कुठं चालली वड तिची, बघितलं ना कुठं आहे ते? ह्या बघ, ह्या आता बघा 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 कुठं बसली बघा. ए इथं ये, इथं का बसली माहित आहे का? का माहित आहे का? आता थेट बघा इकडं समोर, हो का काय आहे इथं? तिचा बच्चा आहे इथं, म्हणून ती थेट इथं तिला राखण आली. काय करायचं बघा. मनीषा, होय मनीषा, तू तर बच्चा पाहिजे वय ग बाला. हे बघ म्हण, हाल लावलं ते बाळाचं तुझ्या, हाल हाल लावलं ते. मेरा बच्चा मेरे को दे दो ठाकुर, मैं हिया मेरा बच्चा मेरे को दे दो ठाकुर. आज इकले इकले, हाँ इकला, हाँ. मेरा बच्चा मेरे को दे दो ठाकुर, मैं आपके पाँव पड़ती हूँ, मैं आपको भीख मांगती हूँ.
आई पंजा.
एका आईपासून एका मुलाला असं करायचे नसतं म्हणून.
तिला लय मार वाटायला लागली. तू पिलांना का घेऊन गेली तिकडं?
एवढीशी गोंदाशी बाल तिकली नेती, आम्ही कुणाला मग आची घालायचे मुतक मुतक. हा यो थांब, फोकस आउट गेला, यो थांब.
तिला कसलं मारावं मम्मी, सगळ्या बिचाऱ्या पिलांना घेऊन गेली, ओळखायची नाही तिने आम्हाला.
जीव बघा की आता बॅकग्राऊंडला पाठीमागं बघा की तिची धडपड. इथं बाळाला मी घेतलंय तर बाळ बघा की नखरं कसे कळतंय, नखरं कसे कळतंय. एवढं cute boy, cute boy, cute boy. अगं बाय अगं बाय. हम्म. ये बच्चा हमारा है और हम ये तुम्हारे को दे नहीं सकते. मनीषा, ये बच्चा हमारा है, तुम नहीं ले जा सकती. ये देख इधर है तेरा बच्चा.
हम्म.
कशी पडली राखान बघा, बघा कशी राखान पडली,
दमली दमग पिलूला प्यायताना बघू दे.
कशी राखान पडली बघा. किती आई म्हणायचं कातडं असतंय. आणि ए गपना बघा प्रेक्षक हो, ताई दादांनो, बाळ गोपाळांनो, तुम्हाला एक सांगायचंय मला की अशाच प्रकारे मनुष्य जन्म पण आहे. मनुष्य जन्मात एक आई आणि एक वडील, प्रत्येक आई आणि प्रत्येक वडील अशाच प्रकारे आपल्या मुलांची काळजी घेतात. त्यांचे आता बघा, उदाहरणार्थ यांचे डोळे उघडे नाहीत, तर हिची तळमळ आहे की ही दुनिया पाहायच्या अगोदर मी त्यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे. तर ही मुलं जोपर्यंत डोळे उघडत नाही तोपर्यंत आई तिचं रक्षण करते बरं का. पण माणसाच्या जन्मात कसं आहे की लहान मुलं जोपर्यंत लहान आहेत, ए, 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 धोका नहीं देने का, बैठ नीचे, नीचे बैठ, ए ऐसा नहीं करने का, नीचे बैठ, चल पानी सीधे बैठ, चल इधर चल. हाँ ऐसे मैं बात कर रही हूँ अपने प्रेक्षक को, बोल रही है मैं प्रेक्षक को, तू बीच में ना, वरना ये तेरा बच्चा काट डालूंगी. उसके पास मत जा, रानी के पास. क्या ये रानी उधर खा रही है, तू इधर बैठ, मैं बात कर रही हूँ, मुझे बात पूरी करने दे, वरना ये काट डालूंगी ऐसे. समझी क्या मन्नो, समझी क्या? इधर देख, मैं इसे काट डालूंगी ऐसे. <laughs> ते हसते ते. हाँ, इधर देख मनो, ये तेरा बच्चा है ना, ये बच्चा मैं ऐसा काट डालूंगी, ऐसा देख. हा, तर सांगायचा विषय असा आहे की जोपर्यंत लहान बाळ आहे तोपर्यंत ही एक ही अशी, तुला काय काय खायला दिलंय काय? ही अशा अशा आया ज्या असतात ना, प्रत्येक आया, प्रत्येक माता आणि पा म्हणजे वडीलधारे, सॉरी माझं बोलणं चुकलं, मी स नीट सांगते. ज्या मनुष्य जन्मात जे आई वडील आहेत, प्रत्येक आई वडील आहेत, ते प्रत्येक आई वडील आपल्या लहान मुलांची जवळजवळ सहावी, पाचवी, सातवी पर्यंत जाऊस तोपर्यंत त्याची काळजी घेत असतात आणि त्यांना खूप फुलासारखं जपलं जातं. त्यानंतर पण जपलं जातं, पण त्या सातवीच्या नंतर जेव्हा मुलं आठवीत प्रवेश करतात, त्या आठवीच्या नंतर जी त्यांची वागणूक आईवडिलांच्या बद्दल असते, तर ती आईवडिलांच्या बद्दलची जी त्यांची वागणूक असते ना, ती खूप वाईट असते. कारण प्रत्येक मूल हे वयात यायच्या वेळेस आईवडिलांना अगडतगड बोलून, गैर शब्द वापरून त्याचं नेहमी छळवणूक करत असतात. तर अशा प्रकारे जर एक माऊली लहान बाळांना अशी सांभाळताना जर तिचा व्हिडिओ वगैरे काढलं आणि त्याला वेळोवेळी दाखवलं की तू बाबा असा असा होतास, तू असं शी करत होतास, तू शू करत होतास, तू पडला होतास तेव्हा आमची हालत कशी झालती, तू रडला होतास तर आमची हालत कशी झाली, हे जर आपण एखाद्या कॅमेऱ्यात कैद करून ठेवलं तर साहजिकच आहे की लहान मुलांना जर मोठं होताना जर त्यावेळेस वेळोवेळी जर आपण ह्या आपल्या अशा भावना जर टिपलेल्या त्यांना दाखवल्या तर नक्कीच त्यांचे डोळे उघडतील आणि त्यांना एक त्यांच्या मनात एक प्रेमाची आपुलकी जागी होईल की बाबा आपल्या खरंच आईवडिलांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय आणि ते आपण त्यांना उरफाट बोलून किंवा काहीतरी वेळ वेडं वाकडं वागून त्यांचं मन हर्ट करण्यापेक्षा आपण खरंच त्यांची जपणूक केली तर देव पण आपल्याला आपल्या पद्धतीनं, देवाच्या पद्धतीनं आपल्याला तो यशस्वी नक्कीच आयुष्यात करेल. म्हणूनच सांगते बघा, ही आईची माया असते. आता एकतर्फी आई आहे प्राण्यांमधली, पण माणसाच्या जीवनातली तुम्ही बघितलं तर मनुष्य जीवनात आई आणि वडील हे दोनच पात्र ठराविक असतात, हे खरं आहेच. पण त्या पात्राऐवजी आजी आजोबा पण असतात, त्यांना पण लहान बाळांची काळजी असते, नातवांची पण काळजी असते. त्यामुळे प्रत्येक नात्याला पण एक वेगळा वलय असतो. म्हणून प्रत्येक नातं लहान मुलांनी जपलं पाहिजे. आजी आजोबा काका काकी सगळं काही. आता आपण यांचं बघूया. चला, लय झाल्या माणसांच्या गप्पा, कळायचं त्यांना कळत असते.
हम्म. मागापासून ते आपल्यापाशी दादा मी जरा भूक लागली जरा.
भूक लागली का?
हम्म.
क्या सोच रहे हैं मन्नो, इनसे पाला पड़ा है भगवान, मैं इनसे कैसे बचूं? मन्नो अब तू भागने की कोशिश कर रही है. मन्नो खिलाड़ी के मन में भागने की कोशिश है और ये रही जंग चालू. ये बच्चा पी रहा है, ये बच्चा भाग रहे. ए भागने की कोशिश मत करना, समझी क्या? इधर मैं काट डालूंगी तेरे को.
तिला घरातच येऊ देत नसते. तिनं सगळी पिलं सोडलेत ना तिकडं.
हम्म हाँ काय
तिनं तिकडं सगळी पिल्लं सोडले, ते आता तिला घरात येऊ नसते देत मी.
घरात येऊ देत नसते.
नाही.
आरती ने बोल आरती ने बोल रखा है कि इनको मैं घर में आने नहीं दूंगी, अगर ये तो रहेंगे या तो मैं रहूंगी. अब क्या करने <laughs> अगर ये आई तो ये रहेगी, नहीं तो मैं रहूंगी.
हो, देवता मावशी चालली.
काय है?
देवता मावशी गेल्या.
देवता मावशी गेल्या. चला चला आता सोडा त्यांना, सोडा. हा चलो.
ते न्यू वाटेना.
न्यू वाट नाही ना हो, ती आपल्याला घाबरली, घाबरली मला घाबरली. कशी मला घाबरली.
बाई बुकिंग सहजात घुसते तिथून विचार कर सापे.
साप वर चढत असतो काय?
मग
हे सापाला पाण्यातनं उतरा येत नाही. ले जा अपना बच्चा, जी ले अपनी जिंदगी, कर ले ऐश.
काय
उठ उठ मन्नो, तू हार नहीं सकती. उठ मन्नो उठ, भाग मन्नो भाग, मन्नो भाग भाग मन्नो, मन्नो भाग भाग, ये दुनिया तुम्हें जीने नहीं देंगी. मन्नो भाग तू, मन्नो भाग ले. अबे धीरे क्यों चल रही है? भाग तो नहीं भाग, देख रही पीछे कौन आ रहा है. चढ़ मन्नो, तू अपनी जंग की पहाड़ चढ़, चल ये ले जंप. बघा मित्रांनो, ताई दादानो, बाळगोपाळांनो, बघा एक आई आपल्या मुलांसाठी कशी धडपडून तिचे संरक्षण करते आणि तीच मुलं मोठी झाल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे हाताळतात बघा तुम्ही थेट लाईव्ह की हे बंद खोली आहे आणि तिनं कसा काय विचार केला असेल की या बंद खोलीमध्ये त्या मुलांना घेऊन जाण्याचा.
त्यांनी ती वासत
आता मला तुम्ही खरंच सांगायचंय कमेंटमध्ये की अशा ठिकाणी कोण येऊ शकणार आहे तिच्या पिलांना घ्यायला, कारण तर ह्या घरामध्ये कुठं सुद्धा जागा नाही एखादं एखादं मूल वगैरे जाण्याचं. तर आता तिनं बरोबर विचार करून तिथं तिचं तिला पिलांना तिनं संरक्षण केलंय. कसं आहे आता तरी कळेल का नाही या जगाला की बाबा आपली लहान मुलं लहान असताना आई वडील खरंच लहानपणी आई मुलांचं संरक्षण करते आणि वडील पण मुलांसाठी रात्र दिवस कष्ट करतो, पण कधीच कळणार नाही. कारण कसं आहे, हुल्लाड वयात त्या गोष्टी कळत नसतात ज्या गोष्टी कळायच्या असतात. आणि आले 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 कशाला आले, आता काय राहिले, आता काय राहिले, आता नेली की तू चार पिलं, किती ढीगभर घातले ती का, आता कशाला आले आणखीन?
थांब की जरा बघ.
चला बरं बघू कुठं आहे ते का पिलं. चलो हम शोधने जाएंगे पिलं कहाँ है. मन्नो चलो चलो.
काय काय आहा, आम्हाला इथं घुलवून तो आतमध्ये जाणार आणि पिलू घेणार आणि निघून जाणार.
घाल
क्या बात है. टालिया
तुडव राणी हिला.
तुडव राणी, तुडवू नको ग. बच्चे की माँ है और तुम भी एक बच्चे की माँ बनोगी भविष्य में कभी कभी. इधर देख रानी, आपले ऑडियंस को क्या बोलेगी तू? खाऊ दे म्हणल, आधी खाऊ दे. काय नाही पुढं वैरण बिरण. या बघा, येऊ हात खायला लागली. अगं लंड, तू काय करते ग त्याची? अगं तू काय कर? अयो अयो, अगं भैया, आता काय करा?
बाबा होय
मला मारते, मला मारते राणे, तू धोकेबाज निघली बरं का.
मम्मी होय तिकडे.
काय अयो अयो राणे काय करते राणे? अयो काय करते? बाय बाय राणू, हा चल बाय कर, बाय कर, बाय बाय. काय करते ग ही अशी? हे रानू बस झालं, बाय, चल बाय. तुझाच लाळ तुलाच लावते मी. डंगल नंगल डंगल नंगल. Bye bye.
अगं तुला माहित आहे का ते शंभूला का मारती या?
का
तिला कानातला माणूस आला पाहिजे.
होय राणे बाय कर आपल्या ऑडियन्सला, बाय कर. असं खाजवते ग.
खाजवती.
<laughs> चला आपला आता सकाळचा गुड मॉर्निंगचा विषय झाला. आता तुम्ही बघितलं एक आई मुलांसाठी कशी संरक्षण आणि संरक्षक होती.